शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे जे आपण आडसाली ऊस पिकाचं नियोजन करत असतोय. आडसाली हंगाम हा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये राबवला जातोय आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं एक टार्गेट असतंय की आपल्याला एक 100+ टार्गेट अचीव्ह करायचं असतंय. ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी कोणत्या पद्धतीने नियोजन केलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये सरीचं अंतर असेल, सुपरकेन असेल, रोप लागण असेल, त्याचबरोबर कांडी लागण असेल, ह्या व्यवस्थापनामध्ये महत्त्वाचा भाग येतोय तो आपल्याकडं फाउंडेशनचं बियाणं असलं पाहिजेत. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपल्याकडं आडसाली हंगाम हे पीक घेतलं जात आहे त्यावेळेला आपल्याकडचं पावसाळ्यामध्ये जे सोयाबीनसारखं पीक असतं हे आपल्याला घेता येत नाही. त्यामध्ये एखादं आंतरपीक म्हणून आपण भुईमुगाचं पीक घेऊ शकतोय किंवा 5 फुटाची तुमची सरी असेल तर एक सरी त्या बोधावरती आपल्याला सोयाबीनची सुद्धा घेता येऊ शकते. पण अडचणी ह्याच्यामध्ये भरपूर येत असतात, त्यामुळे शेतकरी ह्या आंतरपिकाकडे वळताना खूप कमी दिसतात. आणि ह्याच्यामध्ये रासायनिक खतांचं जे व्यवस्थापन असतंय, शेतकऱ्यांच्याकडून बऱ्याच मोठ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये रासायनिक खतांच्यावरती भर दिला जातोय आणि प्रत्येक शेतकऱ्याला वाटतंय की मी जर मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर केला तरच माझ्याकडचं उत्पादन वाढू शकतंय, अन्यथा वाढत नाही. पण ह्याच्यामध्ये शेतकरी मित्र, रासायनिक खतांचं जे व्यवस्थापन करत असताय, आडसाली हंगामामध्ये कमीत कमी 4 ते 5 वेळेला हे रासायनिक खत आपल्याला जमिनीमध्ये माती आड करावं लागतंय. हा एक महत्त्वाचा मुद्दा येतोय आणि त्याच्यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर हा करत असतोय. नेमकं रासायनिक खतांचं व्यवस्थापन करत असतेवेळी बरीच अन्नद्रव्य ह्या जमिनीमध्ये कमी टाकताना शेतकरी दिसतात. ज्यावेळी एखादा शेतकरी कांडी लागण करत असतोय, कांडी लागण करत असतेवेळी अगदी DAP एकच घटक वापरला जातोय किंवा त्याच्याबरोबर युरिया वापरला जातोय, त्याच्याबरोबर पोटॅशियम, हे 2-3 घटकच NPKचे वापरले जातात आणि त्यामध्ये सेकंडरीचे न्यूट्रिएंट्स असतील किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, सिलिकॉन सारखा घटक असेल किंवा जे आपण सीवीड जे म्हणतोय किंवा जे सागरी अर्क जो असतोय त्याचं एक ग्रॅन्युअल फॉर्म्युलेशन मिळतंय किंवा पावडर फॉर्म्युलेशन सुद्धा मार्केटमध्ये मिळतंय, त्याचा सुद्धा समतोल पद्धतीने जर वापर केला तर 100% चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला दिसू शकतात किंवा त्या पद्धतीनं त्या जमिनीमध्ये हे जे काय आपण कांडी लागण करत असतोय किंवा रोप लागण करत असतोय ह्याच्यामध्ये जर्मिनेशनचा जो भाग येतोय तो चांगल्या पद्धतीनं आपल्याला डेव्हलप करायचा असेल तर सीवीड सारखं मटेरियल सुद्धा आपण त्याच्यामध्ये वापरलं पाहिजे, सेकंडरीचे न्यूट्रिएंट सुद्धा वापरले पाहिजेत आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करत असतेवेळी आडसाली हंगामामध्ये जवळपास 99% शेतकरी NPK ज्यावेळी घेतात त्यावेळी सूक्ष्म अन्नद्रव्य 100% घेतलं जात आहे. ह्याच्यामध्ये नेमकं काय होतंय, आडसाली हंगामामध्ये रासायनिक खतांचं व्यवस्थापन करत असतेवेळी NPKचे पदार्थ म्हणजे ज्याला आपण DAP म्हटलं जातंय किंवा म्युरेट ऑफ पोटॅश घेतलं जातंय किंवा संयुक्त फर्टिलायझरमध्ये 10-26-26, 12-32-16, 18-18-10, 24-24-0 अशा पद्धतीची संयुक्त फर्टिलायझर आपण वापरण्याकडे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात कल असतोय. आणि ह्यासोबत सेकंडरीचे न्यूट्रिएंट्स, मग त्याच्यामध्ये सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे सुद्धा आपण घटक घेत असतोय आणि त्याच्यासोबत आपण सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा घेत असतोय. शेतकरी मित्र, एक हात जोडून विनंती करतोय की आपण ज्यावेळी NPKचे पदार्थ वापरतोय म्हणजेच संयुक्त फर्टिलायझर ज्यावेळी वापरतोय अशा वेळेला तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्याचा अंतर्भाव त्या रासायनिक खतामध्ये करू नका, कारण हे खत ज्यावेळी जमिनीमध्ये जात आहे त्यावेळेला वेगवेगळ्या जमिनीमधल्या अभिक्रिया घडत असतात. हे मी बऱ्याच एपिसोडच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. पण आडसाली हंगामामध्ये ज्यावेळी शेतकऱ्याला व्यवस्थापन हे रासायनिक खतांचं करायचं असतंय आणि सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी कॉम्बिपॅक सारखा जो घटक असतोय तो सुद्धा शेतकऱ्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात वापरला जातोय, जवळपास ते 40-50 किलोपर्यंत हे वापरलं जात आहे. आणि ह्याच गोष्टीमुळे आपल्या जमिनीमध्ये प्रिसिपिटेट होण्याचा जो प्रमाण आहे, महाराष्ट्रामधलं जे आडसाली हंगामामध्ये पीक घेतलं जात आहे आणि त्यामध्ये हे थोडंसं अशा पद्धतीनं रासायनिक खतांचं व्यवस्थापन केल्याच्या नंतर जमिनीमध्ये हे साका होण्याचं जे प्रमाण आहे किंवा कुलूपबंद अवस्थेमध्ये रासायनिक खत जाण्याचं जे प्रमाण आहे ते महाराष्ट्रातलं जवळपास 80 ते 85% आहे शेतकरी मित्रांनो. मग ह्याच्याकडे थोडासा कानाडोळा न करता आपण ह्या रासायनिक खतांचं व्यवस्थापन आपल्याला अत्युच्च क्वालिटीचं किंवा दर्जेदार क्वालिटीचं बनवायचं असेल तर तुम्ही 50% रासायनिक खत आणि 50% सेंद्रिय खत अशा पद्धतीनं त्याचा एक कॉम्प्लेक्स बनवला तर 100% चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला मिळू शकतात. आणि आडसाली हंगामामध्ये आपल्याला 100 टन टार्गेट अचीव्ह करायचं असेल तर अशा पद्धतीचं फॉर्म्युलेशन आपल्याला बनवून त्याचा वापर करावा लागेल. मग हे खत बनवायचं कसं? रासायनिक खत मला माझ्या जमिनीमध्ये तर द्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर हे जे काय तंत्रज्ञान आहे किंवा हे जे काय टेक्नॉलॉजी आहे ह्याचा वापर सुद्धा आपल्या प्लॉटमध्ये करायचा आहे. तर शेतकरी मित्र, काही सोप्या मेथड सांगतोय. आपल्याकडे शेणखत असले पाहिजेत किंवा सेंद्रिय खत, गांडूळ खत असले पाहिजेत. ह्याच्यामध्ये ही भट्टी लावायची आहे. भट्टी खत खाद्य ज्याला आपण म्हणत असतोय ते बनवायचं कसं आणि ते वापरायचं कसं, ह्या दोनच मेथड्स ह्यामध्ये सांगतोय. आणि त्या पद्धतीने त्याचं फॉर्म्युलेशन जर आपण बनवलं तर 100% आपल्याला आडसाली हंगामामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे घेता येऊ शकत आहे. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण माती परीक्षण करतोय आणि माती परीक्षणच्या रिपोर्टच्या अनुसार मला रासायनिक खतांचं व्यवस्थापन करायचं असतंय तर अशा वेळेला नेमकं शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे? माती परीक्षणचा रिपोर्ट शेतकऱ्यांना रीड करता आला पाहिजे, वाचता आला पाहिजेत आणि त्यामध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण किती आहे, पोटॅशियमचं प्रमाण किती आहे, सेंद्रिय घटकाचं प्रमाण किती आहे, त्याचबरोबर मातीची जी काही इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी असते ती किती आहे आणि माझ्या जमिनीचा नक्की सामू किती आहे, ह्या सगळ्या पॅरामीटर्सवरती फोकस करणं खूप गरजेचं असतंय. जेणेकरून मी जे रासायनिक खत देतोय ते मोठ्या प्रमाणात माझ्या जमिनीमध्ये प्रेसिपिटेट तयार होणार नाही, त्याचा साका तयार होणार नाही, ह्याच्यासाठी हे घटक महत्त्वाचे राहत असतात.
या सगळ्या जरी गोष्टी बरोबर असल्या तर माती परीक्षण करणारे जे शेतकरी आहेत ते महाराष्ट्रामधले किती टक्के आहेत? अगदी 5-10% आसपास असतील. 90% शेतकरी माती परीक्षण करताना दिसत नाहीत. जर शेतकरी मित्र माती परीक्षण करत नसाल तर रासायनिक खतांचं व्यवस्थापन आपल्याला लो क्वालिटीचं मिळते किंवा दर्जेदार क्वालिटीचं होताना दिसत नाही आणि त्यामध्ये जे काय कॉम्प्लिकेशन्स येत असतात किंवा जे प्रॉब्लेम येत असतात हे मोठ्या प्रमाणात येत असतात. मग आपल्याला हे 90% शेतकरी माती परीक्षण करत नाहीत, ह्यांना जर मार्गदर्शन करायचं असेल आणि जे खत मी जमिनीमध्ये देतोय त्यांना 100% कोणत्याही पद्धतीचा प्रॉब्लेम जर यायचा नसेल तर 100% ह्यामध्ये जे खत देतोय त्याचं एक सेंद्रिय घटकाबरोबर चिलेशन करायचं आहे. आपण एक ताटपत्री घ्यायची, 10 बाय 10ची ताटपत्री घ्यायची. त्या ताटपत्रीमध्ये तुम्ही शेणखत एक सर्वसाधारण एक 400 किलोच्या आसपास घ्यायचं, ते जितकं शक्य आहे तितकं बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ओलाव्याचं जे प्रमाण आहे ते 50% ठेवायचं. ते मुठीमध्ये असं जर शेणखत घट्ट पकडलं तर त्याचा फक्त लाडू बनला पाहिजे, त्याच्यातून पाणी गळलं नाही पाहिजे, अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये ओलाव्याचं प्रमाण हे असलं पाहिजे. तर ह्या गोष्टी ज्यावेळी आपण करत असतोय त्यावेळेला आपल्याकडे 200 किलो शेणखत, 200 किलो रासायनिक खत असले पाहिजेत आणि हे रासायनिक खत तुम्ही पूर्ण सगळं मिक्स करायचं आहे. 2 बॅग 10-26-26 घ्यायचा आहे. त्याचबरोबर सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम ह्याच्यासाठी आपल्याकडे पॉलिसल्फेट तुम्ही 50 किलोपर्यंत 1 एकरसाठी वापरू शकताय. त्याच्या पुढे जाऊन आपण सिलिकॉन सुद्धा वापरू शकताय. ग्रॅन्युलमध्ये जर घेत असाल म्हणजे जे गोळी फॉर्ममध्ये मिळतंय ते तुम्ही एक 2 बॅग घेऊ शकताय किंवा जे पावडर फॉर्ममधलं मिळतंय ते 90% वाला असतंय ते 10 किलोच्या आसपास घ्यायचं आहे. म्हणजे हे झालं रासायनिक फॉर्म्युलेशन. ह्याच्यामध्ये सीवीड सुद्धा तुम्ही वापरू शकताय. सीवीड कोणतं वापरायचं, तुम्ही सागरिका सुद्धा वापरू शकताय, नवरत्न पॉवर सुद्धा वापरू शकताय, प्लांटो सुद्धा वापरू शकताय. हे किती वापरायचं आहे, सर्वसाधारण एक 15 ते 20 किलोच्या आसपास हा रासायनिक खतांचा डोसमध्ये ते वापरायचा आहे. त्याचबरोबर अजून आपण ह्याच्यामध्ये काय वापरू शकतोय तर वेगवेगळ्या पद्धतीचं जे अखाद्य पेंडीयुक्त मटेरियल मार्केटमध्ये मिळत आहे. अखाद्य पेंडी म्हणजे वेगवेगळ्या तेलबियापासून जे बनवलेल्या पेंडी असतात त्याचं क्रश केलेलं असतंय, बारीक केलेलं असतंय आणि ह्याचं एक कॉम्प्लेक्स तयार केलेलं असतंय. मग ते मार्केटमध्ये कोणकोणत्या नावाने मिळतंय, तुम्हाला निंबोळी पेंड ह्या नावानं सुद्धा मिळतंय, ग्रीन हार्वेस्ट ह्या नावानं सुद्धा मिळतंय, त्याचबरोबर आनंदधामचं असेल, आर्बोस्ट्रॉंगचं असेल, ह्या पद्धतीचं ते मार्केटमध्ये कॉम्प्लेक्स मिळतंय. तुम्हाला जर सेंद्रिय खतामध्ये अजून कोणत्या जर कंपन्या असतील आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं जर मटेरियल असेल ते सुद्धा तुम्ही एक 2 ते 4 बॅग त्याच्यामध्ये ऍड करू शकताय. आणि हे सगळं काय करायचं, रासायनिक खतामध्ये पूर्ण सगळं मिक्स करून ठेवायचं. तुमच्याकडे सेंद्रिय खत जर ग्रीन हार्वेस्ट घेत असाल तर ते एक 4 बॅग जर घेतलं तर तुम्ही ते शेणखतामध्ये मिक्स करून ठेवायचं. आणि ह्याच्यामध्ये शेणखत ज्यावेळी तुम्ही मिक्स करताय किंवा शेणखताचा एक बेड तयार करताय त्यावेळेला हे रासायनिक खत त्याच्यावरती टाकायचं. शेणखत अधिक रासायनिक खत हे पूर्ण सगळं मिक्स करून ठेवायचं, ह्याच्या बॅग भरून ठेवायच्या. हे किती दिवस ठेवायचं, कमीत कमी 8 ते 10 दिवस तुम्ही ठेवलं पाहिजेत आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याचा वापर करायचा आहे.
बॅग भरून ठेवल्याच्या नंतर 8 ते 10 दिवस तुम्ही एखाद्या शेडमध्ये, एखाद्या सावलीच्या ठिकाणी त्याच्यावरती पूर्ण सगळा कागद आच्छादन करून झाकून ठेवायचा आहे. ह्याच्यामध्ये हीट जनरेट होत असते आणि हीट जनरेट झाल्यामुळे काय होतंय की त्याचं एक डिफ्युजन चांगल्या पद्धतीने होतंय. जेही मी रासायनिक खत त्याच्यामध्ये टाकलेलं आहे त्याचं डिफ्युजन होतंय, त्याच्यामध्ये 100% जी ही ऑर्गॅनिक ॲसिड्स असतात ही ऑर्गॅनिक ॲसिड्स तुमच्या रासायनिक खताला योग्य पद्धतीनं चिलेट करतात. शेतकरी मित्र, जे आपण फवारणीसाठी ऊस पिकासाठी म्हणून फवारणीसाठी जेही मटेरियल वापरत असतोय त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आपण चिलेटेड फॉर्ममधले घेत असतोय किंवा EDTA फॉर्ममधले घेत असतोय. अशा वेळेला ते चिलेटेड म्हणजे काय असतंय तर शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण सूक्ष्म अन्नद्रव्य हे कॉम्प्लेक्स घेत असतोय त्यावेळेला त्याला एक ऑर्गॅनिक कोटिंग दिलेलं असतंय, वेगवेगळ्या पद्धतीचं ऑर्गॅनिक ॲसिड्स जे असतात त्याच्या भोवती ते चिलेट केलेलं असतंय, त्याच्याबरोबर त्याचं चिलेशन केलेलं असतंय आणि ते घटक तुम्ही NPK बरोबर जर वापरलं तर 100% त्याचं चिलेशन चांगलं झालेलं असल्यामुळं त्याची जी काय रासायनिक अभिक्रिया जी होत असते, ज्याला आपण ऑक्सिडेशन रिडक्शन अशा पद्धतीच्या ज्या अभिक्रिया होत असतात ह्या टाळल्या जातात आणि त्याचं ज्यावेळी आपण फवारणी करत असतोय त्यावेळी आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचा अपेक्षित रिझल्ट मिळत असतोय. त्याच पद्धतीचं हे NPK जे काय मटेरियल आपण त्या आडसाली हंगामामध्ये वापरत असतोय ह्या पद्धतीने तुम्ही जर वापरलं तर NPKचे पदार्थ अधिक सेकंडरीचे जे न्यूट्रिएंट्स आहेत आणि त्याचबरोबर आपण सिलिकॉन घेतलेला आहे ह्याच्याबरोबर सगळेच्या सगळे घटक तुमच्या ऑर्गॅनिक खताबरोबर किंवा ऑर्गॅनिक ॲसिड्स बरोबर ह्याचं चिलेशन केलं जात आहे. आणि हे चिलेशन केल्यामुळे काय होतंय, ज्यावेळी आपण हे ॲप्लिकेशनच्या रूपाने जमिनीमध्ये देतोय, जमिनीमध्ये मातीआड करण्याचा प्रयत्न करतोय, अशा वेळेला ते कोणत्याही खनिजाबरोबर रिॲक्ट होत नाही किंवा त्याचा साका तयार होत नाही किंवा त्याचा प्रेसिपिटेट तयार होत नाही. हे सगळंच्या सगळं मटेरियल तुमच्या जमिनीमधून पिकाकडून शोषण केलं जात आहे. म्हणजे रासायनिक खतांच्यावरचा आपल्याला खर्च जर कमी करायचा असेल तर अशा पद्धतीचं 100% चांगल्या पद्धतीचं मटेरियल जर बनवलं तर तुमच्याकडं कोणत्याही पद्धतीचं रासायनिक फॉर्म्युलेशन जे असतंय किंवा रासायनिक घटकांच्या बरोबर जमिनीमध्ये ज्या रिॲक्शन होत असतात, अभिक्रिया होत असतात, त्या तर टाळल्या जातातच, पण ते पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक केलं जातंय जमिनीमध्ये, अशा पद्धतीचं ते भूद्रावण तयार करतंय की ती पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक केलं जात आहे. आणि सुरुवातीपासून तुमच्याकडे फुटवा अवस्था असेल तर ती सुद्धा जोमदार काढली जाते, जी फुटव्यांची संख्या असते ती सुद्धा मेंटेन केली जाते आणि पिकावरती जी आपल्याला ग्रीनरी म्हणत असतोय, काळोखी म्हणत असतोय, ही सुद्धा सुरुवातीपासून तुमच्या पिकाचं हार्वेस्टिंग होईपर्यंत अशाच पद्धतीने ती टिकून राहते. ह्याच्या पाठीमागचं कारण जर बघितलं तर प्रत्येक वेळेला हे खत जे काय मी सांगतोय अशा पद्धतीने तुम्ही जर चिलेशन केलं तर 100% रासायनिक खतांची कार्यक्षमता किंवा ज्याला आपण यूज एफिशियन्सी म्हणतोय ही 100% वाढण्यासाठी हे चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत करू शकताय. आडसाली हंगामामध्ये दुसरा एक आपण प्रकार बघत असतोय की मोठ्या प्रमाणात आळवणी केली जाते.
मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये आळवणी केली जाते आणि आळवणीसाठी आपण रोप लागण केली असेल तर एखादं कीटकनाशक असेल, एखादं बुरशीनाशक असेल, एखादं वॉटर सोल्युबलमधलं fertilizer आपण हे सगळं एकत्र मिक्स करतोय आणि त्याची आळवणी घेत असतोय. शेतकरी मित्र, सेंद्रिय शेती हा एक महत्त्वाचा भाग बनत चाललेला आहे आणि हे ऊस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी वापरताना दिसत आहेत. सेंद्रिय घटक जर सेंद्रिय शेती जर करायची असेल, उसाची सेंद्रिय शेती करायची असेल आणि माझ्या जमिनीमध्ये कीटकनाशकांचा अंतर्भाव करायचा नसेल, माझ्या जमिनीतली गांडुळांची संख्या मला मेंटेन करायची आहे, काही नेमॅटोड्स असतात, काही जीवाणू असतात, त्यांचं सुद्धा संवर्धन मला करायचं आहे आणि मला जमिनीमध्ये हे फिप्रोनिल असेल, फोर्टेरा असेल, लिसेंटा असेल, क्लोरोपायरिफॉस असेल, एखादं बुरशीजन्य केमिकल जे काय बुरशीनाशक असते, फंगिसाइड्स असते, हे सुद्धा मला जमिनीमध्ये वापरायचं नाही. तर ह्याच्यासाठी जैविकमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात. आडसाली हंगामामध्ये शेतकरी ज्यावेळी प्रॅक्टिस करत असतोय त्यावेळी अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतोय. ह्याचं मुख्य कारण आहे शेतकऱ्यांच्या मध्ये हे प्रबोधन झालेलं नाही. प्रबोधन म्हणजे शेतकऱ्यांच्याकडे टेक्नॉलॉजी आलेली नाही किंवा तंत्रज्ञान नेमकं काय आहे ह्याच्यावरती विश्वास बसत नाही. तर शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये जैविकमध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा असेल, PSB सारखं कल्चर असेल, हे जर पहिल्या स्टेजला तुम्ही आळवणीच्या स्वरूपामध्ये जर वापरलं तर 100% आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. आणि जमिनीमध्ये तुमच्याकडं कोणत्याही पद्धतीचा जो फंगस असतोय त्याचा अटकाव आपल्याला 100% जर करायचा असेल तर ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. आणि जमिनीमध्ये ज्यावेळी आपण रोप लागण करतोय किंवा कांडी लागण करतोय ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्माचा जर वापर केला तर त्याला पांढऱ्या मुळ्या सुटण्याचं जे प्रमाण असते ते मोठ्या प्रमाणात वाढवलं जात आहे आणि तेच कॉम्प्लेक्स आपल्याला चांगल्या पद्धतीचं बनत असते. आणि कांडी जाडीला करणं, सुरुवातीच्या फेजमध्ये फुटवे चांगले काढणं हे ज्यावेळी शेतकऱ्याला महत्त्वाचं वाटतंय अशा वेळेला जमिनीमध्ये कोणतंही कीटकनाशक वापरू नका, बुरशीनाशक वापरू नका. तर ह्या पद्धतीच्या टेक्नॉलॉजी जर आपण वापरल्या तर जमिनीमधले जेही गांडुळांची संख्या असते ती मेंटेन राहते, जेही नेमॅटोड्स असतात ती सुद्धा आपल्या जमिनीमध्ये जिवंत राहतात आणि बॅक्टेरियांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढवली जाते. हे जर आपण ह्याची जर काळजी घेतली तर सुरुवातीच्या फेजमध्ये कांडी लागण करणारा शेतकरी असेल किंवा रोप लागण करणारा शेतकरी असेल अशा वेळेला ह्या घटकाची तुम्ही आळवणी करू शकता. शेतकरी मित्र, आडसाली हंगामामध्ये शेतकरी ज्यावेळी हुमणीच्या नियंत्रणासाठी फिप्रोनिल असेल, फोर्टेरा असेल, लिसेंटा असेल हे वापरताना मोठ्या प्रमाणात दिसतोय, तो जवळपास 80-90% वापरताना दिसतोय. हे वापरल्यामुळे आपल्या मातीमध्ये काय काय बदल होत असतात तर शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण अशा पद्धतीचे कीटकनाशक जमिनीमध्ये वापरतोय वरच्या थरातली गांडुळांची संख्या पूर्णपणे नष्ट होत असते, जीवाणूंची संख्या नष्ट होत असते, आपल्याकडचे नेमॅटोड्स असतात ते सुद्धा नष्ट होत असतात.
आणि जमिनीची विषारी पातळी निर्माण होत असते, विषारी घटक निर्माण होत असतात. आणि ह्याच कारणामुळे बुरशीजन्य जे काय नको असलेले जे आजार असतात किंवा डिसीज असतात हे तुमच्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढायला चालू होतात. अशा वेळेला शेतकऱ्यांना कोणती काळजी घेतली पाहिजेत? माझ्या जमिनीमध्ये हुमणीचा प्रादुर्भाव झालाच नाही पाहिजे, ह्याच्यासाठी जैविक फॉर्म्युलेशनमध्ये नेमकं काही वेगळं काहीतरी तंत्रज्ञान आहे का? 100% शेतकरी मित्र, आपली जमीन जर सुस्थितीमध्ये ठेवायची असेल, जमिनीमधले नेमॅटोड्स आपल्याला जिवंत ठेवायचे असतील, गांडुळांची संख्या आपल्याला मेंटेन करायची असेल, आपण पाचट व्यवस्थापन करताय आणि शेतकऱ्याला वाटतंय की पाचट ठेवलं की हुमणीचा प्रादुर्भाव होतोय. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण हे पाचटाचं व्यवस्थापन करताय आणि आपली जमीन थोडीशी वेगवेगळ्या किडींच्या पासून बाजूला जर ठेवायची असेल तर ह्याच्यामध्ये जे काय मेटारायझम असेल, बिव्हेरिया असेल, व्हर्टिसिलियम असेल, अँटीमोपॅथोजेनिक नेमॅटोड सारखं कल्चर असतंय, हे जैविकमध्ये येत आहे, जैविक पेस्टिसाइड्स येते आणि जैविक बुरशीनाशक येत आहे. ह्या दोन गोष्टीचा जर अंतर्भाव आपण त्या आपल्या जमिनीमध्ये जर केला तर 100% हुमणीसारखी कीड असेल किंवा वाळवीसारखी कीड असेल, खोडकीड असेल, ह्या गोष्टीपासून तुमचं जो काय प्लॉट असतोय तो रोगमुक्त राहतोय किंवा तुमच्या जमिनीमध्ये अशा पद्धतीच्या डिसीज अजिबात फैलावत नाहीत आणि त्याच्यापासून तुमच्या पिकाचं संरक्षण 100% होऊ शकतंय. हे नियोजन करत असतेवेळी मला जमिनीमध्ये कीटकनाशक वापरायचं नाही म्हणून आपण हे करायला लागलोय, पण हे ज्यावेळी आपण जैविक फॉर्म्युलेशन वापरत असतोय किंवा जैविक कीटकनाशक किंवा जैविक बुरशीनाशक ज्यावेळी वापरत असतोय अशा वेळेला शेतकऱ्यांना नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजेत? तर जमिनीमध्ये ज्यावेळी मी रासायनिक खत वापरलेलं आहे त्याच्यानंतर कमीत कमी 10 ते 12 दिवसानंतर हे जैविक बुरशीनाशक किंवा जैविक कीटकनाशक आपल्याला वापरायचं आहे. याचा वापर तुम्ही सुरुवातीच्या फेजमध्ये ज्यावेळी कांडी लागण, रोप लागण किंवा अशा पद्धतीने नियोजन लागणीचं करतोय तर त्यावेळेला सर्वसाधारण एक 10 ते 15 दिवसानंतर तुम्ही ज्यावेळी पाणी जमिनीमध्ये देताय किंवा तुमच्या प्लॉटला देताय अशा वेळेला पाण्याचं ओलाव्याचं प्रमाण तुमच्या जमिनीमध्ये सफिशियंट असलं पाहिजे, पुरेसं असलं पाहिजे. अशाच वेळेला ह्या जैविक बुरशीनाशकाचा वापर तुम्ही करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही मोठी भरणी केल्याच्या नंतर सुद्धा हे मेटारायझम, बिव्हेरिया आणि व्हर्टिसिलियम, त्याचबरोबर अँटीमोपॅथोजेनिक नेमॅटोड्स हे दोन्ही कल्चर एकत्र मिक्स करून तुम्ही जमिनीमध्ये जर सोडलं, तुमच्या प्लॉटमध्ये जर सोडलं तर तुमच्या रानामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव असेल, हुमणीसारखा प्रादुर्भाव असेल, वाळवी किडीसारखा प्रादुर्भाव असेल, ह्या सगळ्या गोष्टींच्या पासून तुमचा प्लॉट बाजूला राहतोय. ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी शिकल्या पाहिजेत आणि जमिनीमध्ये कीटकनाशक वापरल्या जो काय आपण त्याचा वापर करतोय त्याच्यापासून थोडंसं बाजूला राहिलं पाहिजेत, तरच तुमचे उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहतात.
आणि जमिनीमध्ये जी विषारी पातळी निर्माण होत असते किंवा विषारी घटक आपल्या जमिनीमध्ये निर्माण होत असते त्याच्यासाठी आपणच जबाबदार असतोय. फक्त टेक्नॉलॉजी काय आहे, तंत्रज्ञान काय आहे, हे तंत्रज्ञान तुम्हाला जर वापरायचं असेल ह्याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, बॅसिलस असेल, त्याचबरोबर मेटारायझम असेल, बिव्हेरिया असेल, व्हर्टिसिलियम असेल, अँटीमोपॅथोजेनिक नेमॅटोड्स हे जे काही EPNचं कल्चर मिळतंय हे सगळंच्या सगळं कल्चर आपल्याकडे मिळतंय. जर आपल्याला हे कल्चर जर पाहिजे असेल, ह्याच्यातलं कोणतंही जीवाणू खतं जर पाहिजे असतील, हे लिक्विड बेसमध्ये मिळतंय, डेक्स्ट्रोज बेसमध्ये मिळतंय आणि टाल्कम बेसमध्ये मिळतंय. ह्या सगळ्या फॅकल्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या शेतकऱ्यांना जैविक शेती करायची आहे, सेंद्रिय शेती करायची आहे, अशा शेतकऱ्यांनी आपल्याकडे संपर्क साधून जो खाली स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्याकडे कोणत्याही कल्चरची ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकताय आणि हे डिमांड करून तुम्ही आपल्याकडे कुरिअरच्या माध्यमातून, पोस्टलच्या माध्यमातून असेल किंवा ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून हे तुम्हाला जागा पोच देण्यासाठी आम्ही अविरत प्रयत्न करत असतोय. आणि ह्याचा वापर तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये करणं काळाची गरज बनत चाललेली आहे. आणि ही थोडीशी काळाची पावलं ओळखून अशा गोष्टीकडे आपण थोडंसं वळलं पाहिजेत, तरच आपलं उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहतात. आणि आडसाली हंगामामध्ये आपल्याला 100 टन टार्गेट अचीव्ह करायचं असेल तर हे कन्सल्टन्सीच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सुरुवातीपासून हार्वेस्टिंगपर्यंत, पिकाचं जोपर्यंत हार्वेस्टिंग होत नाही तिथपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन केलं जात आहे. त्याच्यासाठी सुद्धा आपण काही ठराविक फी आकारणी करतोय आणि त्याचं तंत्रज्ञान जे आहे तुम्हाला सुरुवातीपासून कांडी लागण, रोप लागण हे ज्या दिवशी आपण करतोय त्या दिवशीपासून हार्वेस्टिंगपर्यंत हे मार्गदर्शन तुम्हाला 100% दिलं जात आहे. आणि त्याच्यासाठी जी फी आकारणी केली जाते ती तुम्हाला ऑनलाईन पेड करावी लागते. आणि अशा पद्धतीचं मार्गदर्शन करून आपल्याला 100 टन टार्गेट अचीव्ह करायचं असेल ते सुद्धा तुम्ही त्याच्यावरती डिमांड करू शकता. शेतकरी मित्र, अशाच पद्धतीच्या नवनवीन टेक्निकल व्हिडिओ आपल्याला जर पाहिजे असतील तर माझं जे काय MS Guru sugarcane farming YouTube channel आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका. आणि हे जे काय मी माहिती देतोय ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेली पाहिजेत, ह्याच्यासाठी मला त्याचं सहकार्य अपेक्षित आहे. हे शेअर पण करायला शिका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्याला काही कमेंट्स करायचे असतील, ह्या जे काय व्हिडिओ देतोय ह्याच्यावरती आपल्याला काही कमेंट्स करायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन त्या कमेंट्ससुद्धा आपल्याला पोस्ट करायच्या आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.